महाराष्ट्र राज्याच्या पश्चिम घाटाच्या कुशीत एक निसर्गप्रेमींचे नंदनवन म्हणून गणला जाणारे निसर्गरम्य ठिकाण म्हणजे दापोली. हे ठिकाण सृष्टी सौंदर्याचा निखाळ आविष्कार आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा घेऊन जन्माला आले आहे. इथे वर्षभर हिरवाईने नटलेल्या सह्याद्रीच्या रांगा, पावसाळ्यात त्यावरून अविरत कोसळणारे धबधबे, धुक्यांनी माखलेल्या डोंगररांगा, घनदाट जंगल, जैवविविधतेने आपलंसं केलेलं स्थानिक प्रजाती, पक्षी व वन्य प्रेमींचे स्वर्ग असणारे थंड ठिकाण आहे. महाराष्ट्राचा चेरापुंजीच जणू, इतका जोरदार पाऊस इथे असतो. इथल्या सदाहरित अरण्यात फिरताना भान हरपून जाते. हे ठिकाण आहे दापोली येथील वनन गाव. आम्ही रात्री बाराच्या सुमारास प्रवासाला सुरुवात केली. मुंबई ते दापोली सुमारे तीनशे किलोमीटर अंतर आहे. दापोलीचा मुख्य रस्ता सोडून आम्ही पर्यायी रस्ता निवडला. त्याने भन्नाट निसर्गाचे दर्शन दिले. मस्त एकदम दऱ्या खोऱ्यातून जाताना मस्त हिरवीगार रानं, भाताची शेतं, डोंगर, दऱ्या, ढग आणि जंगलाचा तो रोड. आम्ही दापोलीला जवळ जवळजवळ सकाळी सहा वाजता पोहोचलो.
Dapoli, welcome to Dapoli guys.
आम्ही दापोलीमध्ये वननगाव येथे आमचा मित्र सुभाष दुबळे यांच्या घरी पोहोचलो. त्या दिवशी सकाळी पोहोचलो तेव्हा पावसाची जोरदार बॅटिंग सुरूच होती. थोडी विश्रांती केली, चहा नाश्ता करून आम्ही जवळच असलेल्या नदी आणि धबधबा पाहायला निघालो.
इथला नजारा काय औरच होता. भर पाऊस असताना आम्ही निघालो तेव्हा मेघांनी गर्दी केली होती, त्यामुळे वातावरण आणखी मोहक वाटू लागलं. आम्ही पोचलो येथील नदीवर पांढऱ्या शुभ्र जलधारा डोंगराच्या कडेवरून खाली मुक्तपणे झेपावत होत्या. हे दर्शन अफलातून होतं बरं का. मोहून टाकणारा नजारा होता.
अरे मी पाणी आणायला जातो, पण तुम्ही आला तुमची मला उद्या भीती आहे.
आमच्यातले प्रत्येक जण
भेंचो गेला तर काय?
हे हवेत थंड उडणारे पाण्याचे तुषार अंगावर घेत आनंद घेत सुंदर पावसाळी वातावरणाचा हा प्रवाह आपण पाहतच राहतो. प्रत्येकाला इथली छबी टिपण्याचा मोह होतच होता. हा अनुभव जगून आम्ही पुन्हा भर पावसात धबधब्यावर निघालो. वाटेतच इतकं छान नदीचं सुंदर दर्शन झालं की काही काळ तिथेच रमलो. आम्ही तिथेच बसून राहिलो. वनन धबधब्याची मजा लुटण्यासाठी आम्ही अठरा जण वनन धबधब्याच्या दिशेने निघालो. एक स्वर्गीय अनुभूती देणारं कमाल ठिकाण होतं. इथलं बहरलेलं पावसाळी रूप भन्नाट होता. सर्व मित्रमंडळी त्या विहंग धबधब्याकडे आनंद घेण्यासाठी निघाले. हे सगळं विहंग नजारा पाहून मनात आलं, कधी निसर्ग निराळा, ऋतूचा हा खेळ सारा, कधी ऊन कधी पाऊस कधी सोसाट्याचा वारा. उत्कंठ हे त्या डोंगरावरून येणाऱ्या पाण्याकडे पाहतच राहिलो. पाण्याचा आवाज कानावर आदळतच होता. हे सर्व पाहून या सौंदर्याबद्दल बोलायचं झालं तर याचसाठी केला होता हट्टाहास असं म्हणायची वेळ आली. हे शब्दात सांगता नाही येणार हो. आम्ही इथं सगळे पाण्यात बागडू लागलो. सुख म्हणजे नक्की काय असतं असं जर कोणी विचारलं असतं तर इथेच आम्ही या सह्याद्रीच्या कुशीमध्ये आम्ही अनुभवतो आहे असं ओरडून सांगावंसं वाटतं. प्रत्येकाला आपली छबी टिपण्याचा मोह होतच होता, तर कोणी रील बनवण्यासाठी.
नमो नमो जी शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
फोटोशूट तसेच मनसोक्त मजामस्ती झाल्यानंतर रूमवर परतीचा मार्ग सुरू झाला होता. संध्याकाळचे सहा वाजून गेले होते.
घरी परतल्यावर आम्ही सारे खवय्येची टीम जणू घरी अवतरली असे वाटत होते.
पण थोडा वेळ लागेल याच्यासाठी. आत्ताच आपण
मस्त चिकनची पार्टी झाली.
निखाऱ्यावरती आपण ठेवू त्याला. मला असं वाटतं ही जाळी थोडी मोठी झाली आहे का? बरोबर. हा, मिक्सर अजून तसा पेट हवा तसा पेटला नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो इथे आपल्याला. पण तुम्ही बघू शकता की एकदा काय अशी टेस्ट आपल्याला लागली ना की खूपच सुंदर असं वाटणार आहे आपल्याला.
तिथं खाली पडणार होतो डायरेक्ट.
सुप्रभात मित्र हो, आज पिकनिकचा दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललो आहे आंजर्ले गावी.
नाही तर असेच वेलिंगला.
आंजर्ले दापोलीमध्ये आहे कड्यावरचा गणपती, तिथे आम्ही पाहायला चाललो आहे, त्याचं दर्शन घ्यायला चाललो आहे. तर सगळे मित्र
प्रवासाची सुरुवात आपण करणार आहोत गणपतीच्या दर्शनाने.
हो, आम्ही घेऊन सोडतो की
गणपतीचे दर्शन घ्यायला चाललो आहोत आणि गणपतीचे गाणं नाही झाले असं कसं होईल.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, हिरवे तारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
दापोली येथून पंचवीस किलोमीटर अंतरावर रम्य अशा गर्द वनराईने वेढलेल्या परिसरातील अतिशय सुंदर असं मंदिर, कड्यावरील श्री गणपती असे याची आख्यायिका आहे.
गाभाऱ्याच्या दिशेने जाताना नकळत हे शब्द उमटले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे श्री हरिहरेश्वरांचं मंदिर स्वयंभू पिंडी आहे. श्री बालगणेशांनी कोकणात प्रथम पाऊल ठेवले ते ठिकाण अशी आख्यायिका आहे. थोडा वेळ मुरुड किनाऱ्यावर खेळलो, थोडी मस्ती केली आणि घराकडे निघालो. मुंबईला परतण्यापूर्वी वृक्षारोपण करूया असं सर्वांचीच इच्छा होते.
आपण इकडे करणार आहोत वृक्षारोपणाचा कार्यक्रम. दोन लाखाची झाडं आपण इथे आणली आहेत. कुमार यांच्या हस्ते आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत शंकर नाईक यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम करणार आहोत. वृक्षारोपण आपण निसर्गाला आपला काही देणं लागतो, तर ती परतफेड कशी करू? त्याच्यामुळे हे लक्षात ठेवता आपण त्यांना वृक्षारोपण.
मुंबईला निघण्याची वेळ झाली. आजींसोबत थोडा वेळ काढून आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. बाय बाय दापोली म्हणण्याची वेळ आली.